असतात. सो मला आजही आठवतंय, मला खूप विकनेस आला होता, मी चक्कर येऊन पडले होते आणि इथेच जवळ हॉस्पिटलमध्ये मला नेलं होतं. मी हॉस्पिटलवरून आले. नमस्कार, मी Kalyani Tibhe, म्हणजेच Sun Marathi वरील Mulgi Pasant Aahe या मालिकेतली आराध्या.
ओके, आता जसं कळतं की सिरियलमध्ये तुमचे अडथळे म्हणजे तू आजारी होतीस, संग्रामला पण ॲक्सिडेंट झालेला होता, हर्षदाताई पण आजारी होत्या.
हो हो.
सो त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
<laughs> म्हणजे ते इतकं बॅक टू बॅक झालं ना, त्या दरम्यानच आमचे इतर इव्हेंट्स होते आणि मला अजूनही आठवतंय, मी मठाला गेले होते आणि त्या दिवशी मला म्हणजे रिहर्सलला मला खूप ताप भरला होता. सो घरी जायचं होतं गावी, ट्रेन मिस झाली आणि मग त्यानंतर मी दुसरी ट्रेन पकडून आणि मग ती झोप नव्हती झाली, असं करून मी डॉक्टरांकडे गेले आणि तिथे गेल्यावर कळलं की मला एक लो लेवल टायफॉइड झालाय. पण मला सगळ्या एक्झर्शनमुळे एवढा थकवा आला होता ना की काय म्हणजे कामात लक्ष लागत नव्हतं आणि खूप असं गळून गेल्यासारखं वाटत होतं. पण नेमकं त्याच वेळी खूप पीक टाइम होता, आमचे खूप छान छान रोमॅन्टिक सीन्स लिहून येत होते. सो असं म्हणतो ना आपण की शो मस्ट गो ऑन, तर त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा काम केलंय. आणि अबाउट संग्राम, तर एका Action Sequence दरम्यान त्याला खूप मोठी जखम झाली होती त्याच्या दोन्ही गुडघ्यांना. पण त्यानंतर ती जखम झाल्यानंतर सुद्धा कट्टू त्याने तो Action Sequence पूर्ण केला आणि तो इतका छान त्याने परफॉर्म केलाय ना की मला ते बघून खूप त्याचं कौतुक वाटलं की कुठेही त्याच्या चेहऱ्यावर त्याने ते पेन कॅरी केलं नाहीये किंवा ती कुरकुर असते किंवा असं काहीच नाही, म्हणजे इतकी पॉझिटिव्हिटी. आफ्टर that मला त्याचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं, कारण खूप मोठी जखम आहे, त्याला लिगामेंट टेअर झालंय आणि त्यानंतर सुद्धा तो आजही काम करतोय. कुठेही त्या गोष्टीची नेगेटिव्हिटी किंवा ती गोष्ट सतत सतत हॅमर किंवा ते स्प्रेड होऊ दिलं नाहीये त्याने. तेवढ्याच पॉझिटिव्हली, तेवढ्याच पेशन्सने सगळे सीन तो एकतर he is very, म्हणजे तो बेस्ट ऍक्टर आहे. माझा फर्स्ट शो आणि मी त्याच्याबरोबर काम करते, तो खूप छान काम करतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण इतक्या ॲडव्हर्सिटीज असताना सुद्धा हे छान पद्धतीने कॅरी करणं is one of the sign of good actor apart from acting. तर मला त्याचं खूप कौतुक वाटतं आणि लकीली तो खूप पटकन लवकर होतोय. सो आता तर पटकन लवकर बरं व्हावं आणि आम्हाला खूप अशी गंमत जम्मत करायची, आम्हाला खूप गोष्टी आमच्या बकेट लिस्टमध्ये आहेत, तर आम्ही त्या करणार. जसं ट्रेकिंगला जायचं, त्याचा पाय बरा झाला की, सो I wish की तो पटकन बरा होईल. ताईंबद्दल सांगायचं झालं तर she is always on toes, म्हणजे कधी कधी आम्हाला त्यांची एनर्जी लाजवेल, त्या एवढ्या एनर्जेटिक असतात. तर सकाळी आल्यावरच त्यांच्या गुड मॉर्निंगमध्ये सगळी एनर्जी भरलेली असते आणि त्या कधीच अशा सेटवरून कुठे जात नाही, त्या सेटवरच बसलेल्या असतात दिवसभर. आणि कितीही मोठे मोठे सीन्स असले किंवा तरी सुद्धा त्या खूप म्हणजे सगळ्यांना वेलकमिंग, खूप आनंदाने, खूप पॉझिटिव्हली त्यांनी सगळं एन्व्हायरमेंट क्रिएट केलेलं असतं. त्या सुद्धा मध्ये खूप आजारी होत्या, म्हणजे इतका खोकला येत होता त्यांना, त्यांना बोलता सुद्धा येत नव्हतं, पण कुठेही त्यांनी त्या गोष्टीसाठी ब्रेक घेतला नाही. सो हे जे सगळे ऍक्टर्स आहेत त्यांच्याकडून मला शिकण्यासारखं, आम्हा सगळ्यांना शिकण्यासारखं खूप आहे. So now we are fit and fine. आम्ही बॅक टू बॅक शूट करतोय मस्त आणि अजून आम्हाला खूप शूट करायचंय. सो <laughs> आम्ही नेहमी म्हणतो की महिन्यातले 30 दिवस असताना आम्हाला पूर्ण 30 दिवस काम करायचंय.
पण तू एवढी आजारी होती तरी पण हे शूट आणि वगैरे कसं मॅनेज करत होतीस overall?
हो, it becomes difficult. At the same time हे खूप सोपं असतं जेव्हा तुमच्या आजूबाजूला तुमची माणसं काळजी घेणारी असतात. सो मला आजही आठवतंय, मला खूप विकनेस आला होता, मी चक्कर येऊन पडले होते आणि इथे जवळ हॉस्पिटलमध्ये मला नेलं होतं. मी हॉस्पिटलवरून आले आणि सर मला म्हणाले की जा तू रेस्ट कर, आपल्याला घाई नाहीये सीनची, तू बरी हो, आपण उद्या सीन करू. आणि कंटिन्युअसली सगळ्यांनी माझी म्हणजे आम्ही एकमेकांची या सगळ्या डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये बॅक टू बॅक इतकी काळजी घेतली आहे ना की कम्फर्ट काय असेल किंवा खाण्यापासून तर औषधांपासून तर रेस्टपर्यंत. आणि याचं क्रेडिट मी आमच्या डिरेक्टर सरांना पण देईन. त्याचं कारण असं की त्यांचं प्रत्येक व्यक्तीकडे बारकाईने लक्ष असतं, म्हणजे घरात आई बाबा कसे असतात तसे. तर मी घरी होते तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू घरी थांबूच नको, तू सेटवर येऊन रेस्ट कर, ॲटलिस्ट माझ्या डोळ्यासमोर असशील, खाशील किंवा जे काय मेडिसिन्सचं टाइम आहे ते घेशील. त्यांनी तो सीन रात्री कॅन्सल केला आणि नेक्स्ट डे आम्ही तो रोमॅन्टिक सीन शूट केला होता. संग्रामच्या बाबतीतही तेच आहे की त्याला रेस्ट देऊन किंवा व्यवस्थित त्याला त्याची एक स्पेस मिळाल्यावर मग आपण काम करू. सो आम्ही सगळे खूप पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये काम करतोय, त्यामुळे ती पॉझिटिव्हिटी मिळते आणि कितीही डिफिकल्ट सिच्युएशन असली तरी काळजी घेणारी माणसं असली की सगळं सोपं होतं.
जसं की आता उन्हाळा आहे, तर तू ते रुटीन कसं फॉलो करतेस?
हो,
काही टिप्स सांगशील?
आई गो, it's very difficult. खूप उकडत असतं, खूप उकडत असतं. आम्ही लिटरली घामाच्या धारांमध्ये असतो आणि हे हेवी कॉस्ट्युम्स, वीग. पण मला असं वाटतं की बिंग अन ऍक्टर हे नेहमी असेल, तर त्या गोष्टीची नेगेटिव्हिटी क्रिएट न करता किंवा त्याची कुरकुर न करता तितक्याच पेशंटली, तितक्याच पेशन्सने ते कॅरी केलं पाहिजे. आणि आत्ता पण मला खूप घाम येतोय, पण मला ना म्हणजे खरं सांगू का, मी सेटवर आले ना, मी एकदा मेकअप केला आणि मग मी छान तयार झाले की मला एक वेगळी एनर्जी आपोआप मिळते त्या कॅरेक्टरची. I don't know ते काय, पण मला खूप आवडतं. म्हणजे आजपर्यंत मला कितीही ते कॉस्ट्युम्स किंवा ते आउटफिट्स टोचणारे असले किंवा हेवी असले, मला त्याचा कधीच त्रास होत नाही आणि मी कधी त्याचा त्रास करून घेणार नाही. तितक्याच आवडीने आणि प्रेमाने मी ते वेअर करेन आणि कॅरी करेन.
ऑडियन्सला टिप्स थोडक्यात काय सांगशील की स्वतःला म्हणजे कसं काय केलं?
उन्हाळ्यात सगळ्यात आधी तर खूप पाणी प्या, खूप पाणी प्या. सो एक रूल मी नेहमी फॉलो करते की पाणी पिणं हे खूप गरजेचं असतं. सो मी खूप आधीपासून, सुरुवातीपासून हे स्वतःला सवय लावून घेतली आहे. I always remind myself की पाणी प्यायचं आहे. त्यामुळे एकतर स्किन चांगली राहते, दुसरं तर आपली इम्युनिटी चांगली राहते. सो कितीही आपल्याला म्हणजे एखादी गोष्टाचा ताप येत असेल, पण आपण असे पूर्ण गळून जात नाही किंवा आपल्याला तग धरून राहण्याची क्षमता तेवढी आपल्यात क्रिएट होते. दुसरी गोष्ट, खूप फ्रुट्स खा. मला मस्कमेलन, खरबूज खूप आवडतं. सो मी खूप फ्रुट्स खाते, मला फ्रुट्स खूप आवडतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरचं जेवण. सो थोडंसं जंक चालतं, कारण इतकं कॅरी नाही करता येत किंवा दिवसभरात खूप वेळा भूक लागत असते. पण फ्रुट्स आणि पाणी या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत. सो त्या खा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सनस्क्रीन पण लावा. सो सनस्क्रीन तर म्हणजे मला असं वाटतं ते अपार्ट फ्रॉम हे दिस सीझन समर, ते प्रत्येक सीझनमध्ये लावलं पाहिजे.
सो आता Mahasangam चालू आहे, त्या ट्रॅकबद्दल थोडक्यात इंटरेस्टिंग सिरीजबद्दल काय सांगशील?
हो. सध्या तरी म्हणजे आमच्या सिरियलमध्ये असं खूप बज आहे आणि मग ताई, मी आणि संग्राम आणि हे बाकी कॅरेक्टर्स, असं खूप कॉम्प्लिकेटेड स्टोरी आम्ही किचन ड्रामा आहे किंवा अपोजिट जे दोन्ही कॅरेक्टर आहे, यशोधरा मॅम म्हणजे हर्षदा ताई आणि मी, तर यांच्यात जी रायवलरी आहे ती दाखवली आहे. त्यात आमच्या सन वाहिनीवर एक छान इंटिग्रेशन महासंगम ही एक पद्धत आहे. तर आमच्याकडे नवनवीन आर्टिस्ट येत असतात आणि एक त्या सिरियलमधले नेगेटिव्ह कॅरेक्टर्स आमच्या मालिकेतल्या ॲक्टर्स बरोबर काहीतरी एक नवीन स्टोरी रचून आणि त्यांचे प्लॅन्स क्रिएट करत असतात, वेराज ते जे पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स असतात ते त्याच्यावर मात करत असतात. सो एक लवकरच खूप छान नवीन महासंगम प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे, Mulgi Pasant Aahe आणि Navi Janmen Mi या मालिकेचा. सो मी प्रेक्षकांना प्रेमाची विनंती करेन की आमची मालिका तुम्ही बघताय, तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत पोहोचतो, तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतंय, तर असंच बघत राहा आणि असंच प्रेम करत राहा. सो आमची मालिका Mulgi Pasant Aahe सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता Sun Marathi वर दररोज बघा. धन्यवाद.